आदरणीय हरिभक्तपरायण केदार महाराज हे जे आमच्या परिवाराशी अतिशय जवळचे आहेत आणि अगदी हक्काने आम्हाला कधी बोलवलं तरी येतात, आशीर्वाद असतात, मार्गदर्शन असतात, यांच्याप्रती मी कृतज्ञता व्यक्त करतो. आमच्या सगळ्या परिवाराशी जोडले गेलेले भागवत महाराज यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करतो. इथं उपस्थित सुदाम बाबा उपस्थित आहे, यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करतो. आणि आपण इथं सर्वजण आलात, मी आमच्या बेनके परिवाराच्या वतीने, आपतेष्टांच्या वतीने मी कृतज्ञता व्यक्त करतो. आज काही गोष्टींची, काही सकारात्मक, काही विधायक उपक्रमांची जी आहे ती मला एक मांडणी करायची आहे. त्यामध्ये सर्वप्रथम मी आमच्या आजोबांबद्दल बोलेल की आमचे स्वर्गीय आजोबा हरिभक्त परायण भाऊबाबा बेनके यांनी 100-125 वर्षापूर्वी त्यांनी खिरविरा इथे सगळ्या गावाच्या विरोधात जाऊन रेडा मारण्याची जी प्रथा होती ते रेडा गावामध्ये सप्ताह बसून रेडा मारण्याची प्रथा त्यांनी जी आहे ती बंद केली. अशा क्रांतिकारी विचाराचे आमचे आजोबा होते. आमचे वडील स्वर्गीय तुकाराम भाऊ बेनके गुरुजी यांनी काही त्याच्याही त्या दृष्टिकोनातून काही सकारात्मक पावलं त्यांनी उचलले. आम्हाला मुलांना विचारलं की तुम्ही सगळे तुमच्या पायावर उभे आहात, माझ्या स्वकमाईची तुम्हाला काही अपेक्षा आहे का? बघा, पुन्हा पुन्हा विचारलं, मी नाही म्हटलो, आम्ही नाही म्हटलो. मग ते म्हणे याच्या व्याजातून, माझ्या स्वकमाईच्या व्याजामधून तुम्ही काही विधायक उपक्रम राबवा. आणि आम्ही हो म्हटलो, त्यांना अतिशय आनंद झाला. त्यानंतर त्यांनी आम्हाला पुढे हे सांगितलं की तुम्ही तुमच्या काही कमाईतून समाजाला काही देत राहा. आणि मग तीच प्रेरणा घेऊन आमचा परिवार जो आहे त्या ट्रस्टमधून असेल, त्याच्या व्याजातून असेल, काही स्वकमाईतून असेल, समाजाला देत असतो. त्याच्याही पुढच्या तिसऱ्या पिढीतला मीही काही विधायक उपक्रम जे आहेत ते विधायक उपक्रम मी राबवण्याचा प्रयत्न करतोय. त्या प्रसंगी त्या हरिभक्त केदार महाराजांनी सांगितल्याप्रमाणे मी ओळही टाकली होती की टॉवेल टोपी आणि शालीचा आग्रह करू नका, परंतु नाही, लोक ऐकत नाही की टॉवेल टोपी आणि शालीचा आग्रह करतात. ज्या अनावश्यक प्रथा आहेत त्या हां, आम्ही आमच्या बहिणीचे जे कपडे आहेत त्यांनी नवी घेतलेले तिनं ते आम्ही स्वीकारलेले आहेत. त्यामुळे टॉवेल टोपी आणि शालीचा आग्रहाच्या बाबतीत जर एखाद्या परिवाराने आव्हान केलं असेल तर मला असं वाटतं की त्या आव्हानाला आपण सकारात्मक प्रतिसाद द्यावा आणि त्याचा आग्रह करू नये. दुसरं जे आहे ते दुसरं त्याच्याबद्दलही मी थोडंसं दुसऱ्या अभियानाबद्दल जे बोलेल ते म्हणजे स्वच्छ ताट अभियान. अन्नदान करा हे यांनी सांगितलेलं आहे. मी त्यामुळे दोन फ्लेक्स बनवलेले आहे, एक तिथे फ्लेक्स बनवला आहे, इथं एक फ्लेक्स बनवलेला आहे की अन्न हे पूर्ण ब्रह्म. जगामधले जे आहे ते 1 अब्ज म्हणजे 100 कोटी लोकांचं अन्न वाया जातं.
आणि हे अन्न वाया जात असताना आपण जे आहे त्या अन्नाच्या प्रती किती आपण संवेदना ठेवतो, किती आपण पूर्ण ब्रह्म म्हणून आपण त्याचं पूजन करतो, यावर विचार चिंतन करण्याची गोष्ट आहे. आणि म्हणूनच मी थोडंसं का आवर्जून ती पुढारीमध्ये आलेली बातमी पण इथं लावलेली आहे. त्यानंतर समोरही मी फ्लेक्स लावलेला आहे की शेतकऱ्याला जे आहे ते शेतकऱ्याला अन्न पिकवण्यासाठी किती कष्ट लागतात, हां, महिने लागतात पिकवायला, क्षण लागतो फेकायला. त्यामुळं हे अभियान जरी मी आमच्या परिवारापासून सुरू केलेलं असलं तरी ह्या अभियानाला तुम्ही सगळ्यांनी बळ द्यावं ही माझी प्रार्थना आहे. त्यामुळे मी एक दुसऱ्या गोष्टी की मी 700-750 पुस्तकं आवर्जून आणलेली आहेत, चिंतनाची पुस्तकं आणलेली आहेत मी हे. आणि ज्याचं पात्र जे आहे ना, हे ज्याचं पात्र हे पूर्णपणे स्वच्छ पात्र असेल, स्वच्छ ताट अभियान, आम्हाला कृतज्ञतापूर्वक ते पुस्तक दान द्यायला निश्चितपणे आवडेल. सर्वजणांना ते पुस्तक मला दान करता यावं आणि याच्यामागची भावना लक्षात घ्यावी की अन्न वाया जाऊ नये. हे अभियान हे सतत चालणारी क्रिया आहे, तर याही गोष्टीला आपला साथ द्या. तिसरी गोष्ट जी आहे ते रक्तदान अभियान जे आहे ते आम्ही आमच्या वडिलांच्या वेळेसही रक्तदान आयोजित केलं होतं, आजही आम्ही रक्तदान आयोजित केलेलं आहे. तर ज्यांना ज्यांना शक्य असेल त्यावेळेस अशा रक्तदान अभियानामध्ये सहभागी व्हा. आप्पा घोरपडे म्हणून आमचे मित्र आहेत, इतर ठिकाणचे रक्तदान आपण जरूर करा, पण आजच्या रक्तदानाचं वैशिष्ट्य मी तुम्हाला सांगतो की आप्पा घोरपडे जे आहेत ते आप्पा घोरपडे यांनी ज्या ज्या ब्लड बँकेशी महाराष्ट्राशी जोडले गेलेले आहेत, तुम्हाला कुठल्याही रक्तदात्याला जर बॅग लागली तर इतर ठिकाणी 100-200 रुपये फक्त कमी केले जातात. आमच्या हर्ष फाउंडेशनमार्फत आयोजित रक्तदान अभियानात जर तुम्ही रक्तदान केलं तर तुम्हाला ती बॅग मोफत देण्याची, आज 1400 रुपयाची बॅग मोफत देण्याची उपलब्धता आम्ही करून देतो. त्यामुळे जे शक्य असेल त्यांनी या रक्तदान अभियानामध्ये सामील व्हा. तिसरी गोष्ट जी आहे ते मी विविध संस्थांना जे आहेत, जे समाजामध्ये वंचित घटकासाठी काम करतायत, अशा संस्थांना मला धनादेश देताना मला मी कृतज्ञ, मी दान म्हणणार नाही आहे, मी याला मी दान आणि योगदानामध्ये फरक असतो, याच्यावर खूप मोठं चिंतन होऊ शकतं. योगदान असताना जे आहे ना ते कृतज्ञता भावनेने असतं, जबाबदारीच्या भावनेने असतं, कर्तव्याच्या भावनेने असतं आणि दानामध्ये कदाचित अहंभाव येण्याची शक्यता असते. त्यामुळे आम्ही जे काही समाजाप्रती करतोय ते मी म्हणतो योगदान आहे. तुम्हाला कोणाला प्रेरणा मिळाली ना तर ह्या ज्या संस्थांना गरज आहे या संस्थांच्या प्रती कृतज्ञतापूर्वक योगदान द्या. इथं जे आहे याच्या मागचा उद्देश केवळ एवढाच आहे की समाजामध्ये चांगलं काम करणाऱ्या संस्था आहेत आणि लग्न असेल, दशक्रिया असेल, प्रथम पुण्यस्मरण असेल, अशा वेळेस जे आहेत ते अशा वेळेस कृतज्ञतापूर्वक योगदान आपण द्यावं, हा केवळ बेनके परिवाराचा उद्देश आहे. आम्ही फार छोटं कणभर काम करतोय, हे बीज रोवतोय आम्ही आणि या बीजाला खतपाणी घालायचं का नाही हे तुम्ही ठरवा. जाताना मी एवढंच फक्त म्हणेल की शेवटी एवढेच बोलाल की पणती जपून ठेवा अंधार फार झाला, पणती जपून ठेवा अंधार फार झाला. समाजामध्ये खूप समस्या आहेत. आम्ही आमच्या आजोबांनी ठेवले, आजोबांच्या रूपाने असलेली पंती जिवंत वडिलांनी ठेवली, वडिलांच्या रूपाने असलेली पंती आम्ही ठेवतोय आणि त्या पंतीने पंती पेटवण्याचा प्रयत्न करतोय आम्ही. या समस्यारूपी अंधकारामध्ये आपल्याला काही योगदान देता येईल का, म्हणून पणती जपून ठेवा अंधार फार झाला. जाताना मी फक्त पुन्हा एकदा एवढंच म्हणेल की देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेणाऱ्याने घेता घेता देणाऱ्याचे हात घ्यावे. आमच्या परिवाराला जे आहे ते एकेकाळी फार गरिबीतून आलेला हा परिवार, परंतु परिस्थिती थोडीफार जी निर्माण झालेली आहे त्यातून आम्ही आमच्या परिवारातून ट्रस्टच्या वतीने देतोय. मी या क्षणासाठी मला कृतज्ञतापूर्वक उल्लेख करायला आवडेल की ट्रस्टमधून ट्रस्टच्या व्याजातून जे काही थोडंफार देतोय ते देतोच आहे. आमची भगिनी सौ चंद्रकला सदगीर हिने 11,000 रुपये स्वतःच्या कमाईतीनं दिलेले आहेत. त्यानंतर कांचनताई बिन्नर हिने 5,000 दिलेत. आमच्या बंधूंनी पण 11,000 दिलेले आहेत. आणि मला माझ्या स्वतःच्या कमाईमधून 51,000 रुपये जे आहेत ते 51,000 रुपये मला ह्या उपक्रमासाठी द्यायला, मला योगदान द्यायला मला निश्चितपणे आवडेल. आमचे बाकीचेही परिवार जो आहेत तो स्वतःच्या कमाईचा, ट्रस्टच्या व्यतिरिक्त स्वतःच्या कमाईचा काही ना काही योगदान याच्यामध्ये देत असतो. तर आपणही आपल्या कमाईतून ज्या पुण्यस्मरण म्हणजे काय, तर ह्या व्यक्तींचं आज वर्षश्राद्ध झाल्यानंतर परत कधी बऱ्याच परिवारात आठवण काढली नाही जात नाही, तर या निमित्ताने पुण्यकर्म करावं एवढीच फक्त अपेक्षा करतो. पुन्हा एकदा म्हणतो, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेणाऱ्याने घेता घेता देणाऱ्याचे हात घ्यावे. तर घेणाऱ्याचे हात म्हणजे वृत्ती घेऊयात, समाजाला देत राहूयात, स्वच्छता अभियानाला आपण साथ द्याल. आपलं.